नमस्कार मंडळी, Aparna's Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहे मस्त असे मटारचे पोहे. पोहे म्हटलं की सगळ्यांना खूप आवडतात. अगदी आठवड्यातनं 2 दिवस असले तरी पोहे म्हटलं की सगळे घरात खुश असतात. कंटाळा आला तरी मस्त वाटतात पोहे. वेगळे वेगळे पोह्याचे प्रकार केले की ते आणखीन छान वाटतात. आत्ता सीझन आहे मटारचा, त्यामुळे आपण काय करणार आहे, मटार पोहे आज करायचे आहेत. अतिशय चवीला छान लागतात आणि सगळ्यांना आवडतात सुद्धा. आपण 2 मिनिटात हे कसे केले ते पाहूया. यावरती आता खोबरं कोथिंबीर घालते मी. चला तर आपण पटकीने पाहूया पोहे आपण कसे केले आहेत ते. सुग्रास आणि सगळ्यांचे आवडते हेल्दी नाश्ता आहे पोहे म्हणजे. आपण हे पाव वाटी तेल 5-6 माणसांच्या कांदे पोह्यासाठी घेतलेलं आहे. कांदे पोह्याचे पोहे असे आपल्याला माहिती आहे जाडसर असतात, ते आपण आता पोहे करतानाच धुवून ठेवायचे. फार आधीही नाही धुवायचे आणि फार नंतरही नाही धुवायचे. मी धुवून ठेवते. हे भांड्यात पोहे धुतले पण थोडंसं ओलसरपण आहे. अगदी कोरडे केले ना तर मग पोहे खाताना पण कोरडेच होतात, म्हणून हे थोडंसं याला पाणी मॉइश्चर असायला पाहिजे. पोह्याची फोडणी मात्र मस्त पाहिजे. मोहरी छान अशी तडतड उडली पाहिजे. बघा, छोटे 2 चमचे मोहरी घेतली मी. त्यानंतर जिरं, हिंग नंतर घालायचा, नाहीतर तो करपू शकतो. पोहे महाराष्ट्राची शान आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात पोहे केले जातात. कांदा, हिरव्या मिरच्या आपल्याला पाहिजे तेवढ्या, कढीपत्ता, हे सगळं असं आपण घालून घ्यायचं आहे आणि हे परतायचे. बघा, आपल्या घरात दाखवायचा कार्यक्रम कुणाचा असला की पहिला पदार्थ कुठला असतो तर कांदे पोहे. प्रत्येक मुलीच्या आयुष्यात कांदे पोह्याला एक वेगळं स्थान असतं. म्हणजे पूर्वी तरी पद्धत होती. बघा, असा हा कांदा आपण थोडा परतायचा आणि मटार पोहे, वेगळे वेगळे पोह्याचे प्रकार असतात. आज आपण करणार आहे मटारचा सीझन आहे, त्यामुळे मटार घालून पोहे. थोडा कांदा मात्र आधी परतायला पाहिजे. 2 कांदे घेतलेत मी. कांदा कांदे पोह्याला भरपूर असला तर जास्त छान वाटतं. ते बघा, 1 मिनिटभरच असं मी कांदा परतला, एकदम लाल पण नको आहे. आणि आता यामध्ये आपण हे 1 वाटी मटार घेतले. तुम्हाला किती पाहिजेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. मला आवडतात भरपूर असे मटार घातलेले. आणि आपण लगेच यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे चवीला आणि कांदा आहे साखर घालणार आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ मी घालते आहे. पोह्यामध्ये पण आपल्याला नंतर घालायचंच आहे. मटारला मीठ लागायला पाहिजे. आणि थोडीशी एक अर्धा चमचा साखरही घालते. मी आज हे घरात करता करताच दाखवते मैत्रिणींनो.
करायचा व्हिडिओ म्हटला आणि राहिला. म्हटलं आज घरात ब्रेकफास्टला पोहे करायचेच आहेत. माझे पोहे सगळ्यांना खूप आवडतात म्हणून आज दाखवायचे ठरवले. झाकण ठेवूया. दाणे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण आल्याचा असा छोटा तुकडा खिसून टाकले की पोह्याचा स्वाद आणखीन छान वाढतो. आता या पोह्यामध्ये आपल्याला हवी तेवढी साखर. मी आता मगाशी अर्धा चमचा घातली ती, आत्ता आपण 1.5 ते 2 चमचे साखर आणि परत अर्धा चमचा मीठ असं घालणार आहे. आणि पोहे हे सगळे आता मिक्स करायचे. बघा छान भिजलेत म्हणून सांगितलं, फारही वेळ भिजवायचे नाही आणि कमीही नाही. पोहे हेल्दी पण आहेत, पौष्टिक ब्रेकफास्टमध्ये पोहे येतात. आता हे पोहे यामध्ये आपण सगळे घालायचे आहेत, सगळे घालायचे पोहे आणि नंतर हलवायचं आहे व्यवस्थित आणि परत त्याला वाफ आणायची आणि नंतर लिंबू पिळायचं, कोथिंबीर, खोबरं, हे बघा असं व्यवस्थित मिक्स करायचं. Aparna's Kitchen जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही तुम्ही क्लिक करा, म्हणजे लगेच तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील. आपले भरपूर संक्रांत स्पेशल व्हिडिओ सध्या सुरू आहेत. वा, मस्त वास येतोय आल्यामुळे. पोह्याला छान वाफ आलेली आहे आणि आपण अर्ध लिंबू पिळायचं आहे. फार पण जर पोहे ठेवले तर बघा कडक होतात आणि काही जणांना मग ते खालचे पोहे कडक आलेत, आपण गाडीवर बघतो ते नुसते वाफेवर करतात. असे आपले महाराष्ट्राची शान, सगळ्यांच्या घरातला आवडता ब्रेकफास्ट की किती खाल्ला तरी त्याला कंटाळा येणार नाही असे हे आपले पोहे झालेले आहेत. हे तुम्हाला कसे वाटत आहेत तेही सांगा. असे हे पोहे आहेत, याच्यावरती खोबरं आणि कोथिंबीर घातली की मजा आणखीनच छान येते. पाहत रहा Aparna's Kitchen किंवा Aparna Pendurkar recipe.